नमस्कार मित्रांनो, माझ्या सुंदर हस्ताक्षर व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण ग या गटात बसणारे अक्षर पाहिले होते. आज आपण र या गटात बसणारे अक्षर पाहणार आहे. र या गटामध्ये स, य, ख आणि थ या अक्षरांचा समावेश होतो. यांची वळणं आधी समजून घेऊया. र, स, य, ख, थ. यामध्ये आपल्याला माहिती आहे तिरक्या रेषा लहान आहेत, उभ्या ज्या येणाऱ्या त्या मोठ्या असतात आणि आडवी जाणारी आपल्या मोठ्या असतात. आपण प्रत्यक्षात लेखन पाहूया. र, स, य, ख, आणि थ. अशा प्रकारे ही आपण अक्षरं काढू शकतो. यामध्ये तिरक्या रेषा लहान हे आता आपण या ठिकाणी आपल्याला जाणवत आहेत आणि उभ्या आडव्या या रेषा मोठ्या यायला हव्यात. मित्रांनो, आपल्या हाताच्या सरावावर हे खूप मोठी गोष्ट अवलंबून आहे. तर त्यासाठी दिलेल्या पहिल्या तिरक्या रेषा, सरळ रेषा, अर्धवर्तुळ, गोल हे कसे काढावेत याचासुद्धा सराव करणं फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे या अक्षरांमध्ये इथे गोल काढता यावा, या ठिकाणी अर्धगोल आहेच, अशा प्रकारचे आपल्याला त्या गोष्टी उपयोगी पडत असतात. म्हणून सराव फार महत्त्वाचा आहे. धन्यवाद.